प्रत्येकजण आपण आपली टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स आणि इतर कोणतेही थ्री व्हीलर्स वगैरे कोणतेही वाहन चालवतो. तर आता तुमचं हे वाहन चालवण्याचं आणि ही चालवण्याची जी पद्धत आहे ते तुम्हाला आता महागात पडू शकते, कारण 2025 पासून भारतात वाहतूक नियमांचे मोठे बदल झालेले आहेत. ते कोणते? 1 मार्च 2025 पासून भारतात वाहतूक नियमांचे मोठे वेगवेगळे बदल आणि आकार आणि दंड लावण्यात आलेले आहेत. चला तर पाहूया कोणत्या नियमांचं उल्लंघन केल्यास किती दंड भरावा लागतो आणि कोणाला कोणाला जेलमध्ये जावं लागेल, आपण या आज व्हिडिओमधनं पाहणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी KishorChavan आणि आपण पाहता आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठीवार्ता लाईव्ह. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मुख्यत्वे आपल्याला हेल्मेट चालवणे, हेल्मेट जर नसेल आणि तुम्ही जर गाडी चालवत असाल तर आता 1000 रुपयाचा दंड भरावा लागेल. पहिलं दर होता जो कमी होता, आता तुम्हाला हेल्मेट शिवाय गाडी चालवायचं असेल तर 1000 रुपये दंड भरावा लागेल पकडल्यानंतर. जर तुम्ही हेल्मेट शिवाय वाहन चालवत असाल तर तुम्हाला 1000 रुपयाचा दंड भरायचा आहे आणि 3 महिन्यांसाठी तुमचं लायसन्स रद्द होणार, यानी की निलंबित होणार. ते तुम्ही पुन्हा 3 महिन्यापर्यंत कोणाला दाखवू वगैरे शकणार नाही. आणि दुसरं आहे सीट बेल्ट न लावणे, याला पण 1000 रुपयाचा दंड आहे. कारमध्ये जर तुम्ही सीट बेल्ट न लावला असेल किंवा लावत नसाल तर तुम्हाला आता हे महागात पडणार आहे आणि तुम्हाला इथे पण 1000 रुपयाचा दंड आकारण्यात येणार आहे. तिसरं आहे वाहन चालवताना तुम्ही मोबाईलवर बोलता. बरेच जण गाडी चालवताना किंवा टू व्हीलर चालवताना मोबाईल लावून बोलतात, तर हे पण तुम्हाला महागात पडणार आहे. जर तुम्ही वाहन चालवताना कानाला मोबाईल लावत असाल आणि वापरत असाल किंवा कोणाला बोलत असाल तर याच्यामुळे काही ॲक्सिडेंट पण भरपूर झालेले आहेत. त्यासाठी सरकारनं या 1 मार्च 2025 पासून नवीन नियमावली लागू केली आहे. ती म्हणजे जर तुम्ही वाहन चालवत असाल, वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलत असाल तर तुम्हाला 5000 रुपयाचा दंड आकारण्यात येऊ शकतो. जर तुम्ही दारू पिऊन वाहन चालवत असाल तर तुम्हाला 10,000 किंवा तुरुंगवासही होऊ शकतो. पहिल्यांदा 10,000 दंड आणि पुन्हा जर उल्लंघन केलं तर 15,000 दंड किंवा 2 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा पण होऊ शकते. आणि अल्पवयीन व्यक्ती वाहन, जर तुमच्या गाडीवर अल्पवयीन मुलगा ऑब्लिक मुलगी वाहन चालवत असेल तर 25,000 रुपये दंड आणि 3 वर्षांचा तुरुंगवास होऊ पण शकतो. या नवीन नियमांचं पालन करणं केवळ दंड वाचवण्यासाठी नाहीये, तर आपल्या आणि इतरांच्या सुरक्षित सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर कृपया जबाबदारीने वाहन चालवा आणि सुरक्षित राहा. सर्व नियमांचे पालन करा आणि जर पालन कराल तर तुमच्यासाठी आणि इतरांसाठी ती सुरक्षा असेल. आणि जर पालन नाही केलास तर तुम्हाला एकतर दंड भरावा लागेल आणि काही दंड भरावे लागेल आणि जेलमध्येही जावे लागेल, किंवा इतरांच्या सुरक्षेचा विचार न करता स्वतःच्याही सुरक्षेचा विचार तुम्ही न करता या नियमांचं उल्लंघन करत असाल तर ही सगळे दंड आणि तुरुंगवास तुम्हाला होऊ शकतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.